Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता प्रभाग तीनचा नादच सोडा, पाटील गटाला बाबर गटाचा इशारा. प्रकाश सपकाळ, श्रीकांत साळुंखे काय म्हणाले? विट्यातील प्रभाग तीन मधून दोघा पती पत्नींचे अर्ज दाखल.
आणि ज्यांना कोणाला सहाशे मतं साडेसहाशे मताच्या लीडनं निवडून येऊ असं वाटत असेल तर ही जनता जनार्दन आहे, हे मतदान करणारी जनता आहे, ती जनता ठरवणार आहे आणि त्याचा निकाल आमदारकीला जनतेनं लोकांसमोर मांडला आहे. त्यामुळं ह्याच्यानंतरचा निकाल तीन तारखेचा काय असेल ती जनता ठरवेल.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक तीन मधून रसिका प्रकाश सपकाळ, प्रकाश सदाशिव सपकाळ, श्रीकांत साळुंखे आणि वर्षा साळुंखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरात आम्ही यावेळी विटा नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवू असा विश्वास यावेळी या उमेदवारांनी व्यक्त केला. गेल्या अनेक वर्षापासून विटा शहरातील या प्रभागात अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय. आमदार सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या माध्यमातून विटा शहरात अनेक विकास कामं झाली, त्यामुळे जनता आमच्या पाठीमागे ठाम उभी आहे. ज्यांना कुणाला वाटतंय की आम्हाला सहाशे साडेसहाशे मतांचं मताधिक्य मिळणार आहे त्यांनी ते स्वप्न आता विसरावं. प्रभाग तीन मध्ये जनतेने आता बदल करायचं ठरवलंय, त्यामुळे जनता आमच्या पाठीमागे आहे, आमचा विजय निश्चित आहे असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. श्रीकांत साळुंखे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर प्रकाश सपकाळ यांनीही आपली चुणूक दाखवली.
आज प्रभाग क्रमांक तीन मधून प्रकाश बापू सपकाळ, रसिकाताई सपकाळ, वर्षा साळुंके आणि मी स्वतः श्रीकांत साळुंके या चौघांचे अर्ज दाखल केले आहेत. आज सुहासभैया आमदार सुहासभैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली, अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आम्ही विकास कामाच्या मुद्द्यावर लोकांसमोर जात आहे. पाच वर्ष, त्यानंतर चार वर्ष, असे नऊ वर्ष लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आम्ही आता प्रभागात फिरतोय, लोकांची फार रस्ते, गटार या किरकोळ किरकोळ मूल मूलभूत गरजा आहेत ज्या नगरसेवकांना करायला पाहिजे होत्या, त्या त्या नगरसेवकांना झाल्या नाहीत. अशा भरपूर तक्रारी प्रभागात आम्हाला दिसतात. तेच अनिल भाऊंचं, सुहासभाई यांचं आणि अमोलदादांचं विजन लोकांसमोर आम्ही गेले दोन वर्ष झालं सत्ता नसताना सुद्धा नगरपालिकेची, तरी सुद्धा भैयांनी केलेली कामं त्या जोरावर लोक आज आमच्या बरोबर उभा आहेत. आणि आमची उमेदवारी ही लोकांनी दिलेले उमेदवार आहेत, हे लोकांच्यातनं मागणीनुसार उमेदवार आहे ते. आणि ज्यांना कोणाला सहाशे मतं, साडेसहाशे मताच्या लीडनं निवडून येऊ असं वाटत असेल तर ही जनता जनार्दन आहे, हे मतदान करणारी जनता आहे, ती जनता ठरवणार आहे आणि त्याचा निकाल आमदारकीला जनतेनं लोकांसमोर मांडला आहे. त्यामुळं ह्याच्यानंतरचा निकाल तीन तारखेचा काय असेल ती जनता ठरवेल.
आज प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेना पक्षातर्फे धनुष्यबाण चिन्हावर सुहासभाई यांच्या अध्यक्षतेखाली आपले उमेदवार दिलेत. आज प्रभाग तीन मध्ये तसं बघायला गेलं तर बऱ्याच वर्षापासून प्रलंबित समस्या ज्या होत्या, मग मूलभूत सुविधा असतील, त्यात रस्ते असतील, गटारे असतील, पाण्याची सोय असेल, स्ट्रीट लाईटची सोय असेल, बऱ्याच ठिकाणी यायला जायला रस्ते नव्हते. तर अशाच बऱ्याच गोष्टींचा ज्या पद्धतीनं अनिल भाऊंच्या माध्यमातून, सुहासभाई यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं जी प्रभाग तीन मध्ये कामे केली आहेत, असाच एक नवीन अजेंडा, विकास कामाचा अजेंडा, तोच आमचा एक मूलभूत लोकांनी हक्क जसा पुरवायचा. आमच्या प्रभागातील असतील, विट्यातील, प्रामुख्याने सर्व विट्यातील जनतेसाठी तो मूलभूत मूलभूत हक्क त्यासनी तो मिळाला पाहिजे, जेणेकरून भावी वाटचालीस त्यांच्या मुलांना शिक्षण असेल, त्यांच्या प्रभागात ज्या पद्धतीनं आजपर्यंत प्रत्येक गोष्टीची गैरसोय आहे, लाईटची समस्या आहे, स्ट्रीट लाईट तर आजपर्यंत कोणाला पोचले नाही, ट्रान्सफॉर्मरचे प्रॉब्लेम आहेत, तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आपण सांगायला पाडा वाचायला गेला तर आपण ते आपल्याला दिवस जरी बोलायचं म्हटलं तर तो आपल्याला कमी पडेल. तर त्या सर्व समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत. ह्या हेतूने आज शिवसेनेतर्फे, धनुष्यबाणातर्फे आमचे दोन नगरसेवक प्रभाग तीन मधून उभे आहेत. आमचे थेट नगराध्यक्ष सुद्धा, त्यांचा सुद्धा सहभाग आमच्या प्रभागाला असेलच, त्यांची साथ मिळेल. त्याच पद्धतीनं ज्याप्रमाणे आजपर्यंत अनिल भाऊंनी विट्याच्या प्रगतीला जशी साथ दिली तशीच साथ आमदार आमचे लाडके आमदार सुहास भैया बाबर सुद्धा देत आहेत, अमोलदादा पण देत आहेत. आता विट्यातील जनतेने ठरवलेलं आहे आज विट्यातील महिला असतील, लोक असतील, लहान मुलं असतील, उघडपणे शिवसेनेचा प्रचार करताना दिसत आहेत. सुहासभाई यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत सर्वजण, कोणत्याही लालच न दाखवता. काही ठिकाणी बऱ्याच काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी लोक गर्दी जमत आहेत, मग ते हजेरीनं माणसं आणतील, काय करतील, पण आज सुहासभाई यांच्या विचारांच्या पाठीशी जी लोक येतात ती त्यांच्या मूलभूत विचार आणि मूलभूत गरजा कशा पूर्ण करता येतील याचा हक्क मागण्यासाठी येत आहेत. त्याच पद्धतीने आम्ही आमच्या प्रभागातील तसेच पूर्ण पूर्ण विट्यातील समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि जे प्रश्न मार्गी लावले नाही ते पूर्ण आम्ही ताडीस नेऊन लोकांना आम्ही आमच्या त्यांनी दिलेल्या मताबद्दल जो आम्ही त्यांच्याबद्दल विश्वास व्यक्त करणार आहे कामातून, त्याची पोचपावती तुम्हाला पुढच्या तीन तारखेला तुमच्या पूर्ण मीडियाच्या आणि विटे नागरिक विट्यातील नागरिकांच्या लक्षात येईल की विट्यातील जनता आज कोणत्याही दहशतीशिवाय, कोणत्याही लालचेशिवाय सुहासभाई यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.